आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पिंपळगाव बसवंत येथील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेच्या नेत्यांना नोटिसा देऊन दिवसभर आज नजरकैदेत ठेवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने प्रहार शेतकरी संघटनेचे तुषार खैरनार, तालुका अध्यक्ष गणेश काकुडते, व्यंगचित्रकार किरण मोरे, शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, देविदास हिरे, नयन सोनवणे यांना आज पोलीस स्टेशनमध्ये नजरकैदेत ठेवले होते. व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांद्यावर बळीराजा जेलमध्ये असल्याचे चित्र रेखाटले होते, तर तुषार खैरनार यांनी छत्रीवर विविध चित्र रेखाटून शासनाचे लक्ष वेधले होते. प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार यांनी सवाल उपस्थित केला आहे की शेतकऱ्यांना सभेला जाऊ देत नसणार तर सभा कशाला, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी चीन आणि पाकिस्तानला घाबरत नाही, तर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का घाबरतात? शेतकऱ्यांना विनाकारण का त्रास देत असल्याचा आरोपही प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस तुषार खैरनार यांनी केला. ही सभा फक्त बीजेपी कार्यकर्त्यांसाठी आहे का? एवढाच जर शेतकऱ्यांबद्दल द्वेष असेल तर शेतकऱ्यांना एकदा गोळ्या घालून संपून तरी टाका, असाही घणाघात केलाय. जर आमच्या समस्या हे मायबाप सरकार जाणून घेणार नसेल तर आम्ही कोणाकडे आमची कैफियत मांडणार? आज सकाळपासूनच शेतकरी संघटनेच्या काही पदाधिकारी यांना नजरकैदेत तर काहींना पोलीस स्टेशन येथे थांबवून ठेवले आहे. हीच का लोकशाही? आम्ही निवडून दिलेले आमचे लोकप्रतिनिधी कमी पडले म्हणून आम्ही आपल्यापर्यंत शेतकऱ्यांच्या कथा आणि व्यथा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. यात आमची चूक काय, असाही सवाल व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी केलाय. जर आम्ही कांदा प्रश्नावर आपल्याला प्रश्न करत असणार तर तुम्ही आम्हाला नजरकैदेत ठेवणार, तर मग आमची मत आम्ही कुणाकडे मांडणार? आमच्या शेतकरी राजाच्या समस्या तुम्ही जाणून घेणार नसणार तर कांदा प्रश्नावर जर तुम्हाला एवढी एलर्जी आहे तर नक्कीच मतदानाच्या दिवशी आमचा शेतकरी राजा तुम्हाला तुमची जागा दाखवून देणार, असा इशारा शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी यांनी उपस्थित केलाय. आम्हाला अटक केल्याने प्रश्न सुटणार नाही, तुम्हाला कांदा प्रश्नावर बोलावेच लागेल, असे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश काकुडते यांनी आपला संताप व्यक्त केला. दरम्यान बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण, काँग्रेसचे किशोर कदम यांनी उपस्थित शेतकऱ्यांची भेट देऊन या घटनेचा निषेध केला. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे सह संतोष जाधव.
घेताय ना तुम्ही?
बरोबर. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना घाबरतात आणि घाबरलंच पाहिजे, कारण हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. पंतप्रधान मोदी जेव्हा संभाव्य दौऱ्यावर येतात त्या दिवशी आम्हाला शेतकऱ्यांना, शेतकरी पदाधिकाऱ्यांना, संघटनेच्या नेत्यांना नजरकैद केले जाते. आज त्यांची पिंपळगाव येथे जाहीर सभा असताना आज सर्व शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत ठेवले असून आत्ता 4 वाजून 20-10 मिनिटांनी आमची सुटका झालेली आहे. आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकरी या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत.
बोलू. कृषीप्रधान देशाचे प्रधान आज निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पिंपळगाव बसवंत येथे येत असताना
आपण नाही माहिती. व्हॉट्सअप
या कृषीप्रधान देशातल्या कृषीला प्रथमतः कांद्याची निर्यात बंदी केली आणि ज्या निर्यात बंदीच्या विरोधात शेतकऱ्यांनी भूमिका मांडली त्यांची, तर त्यांनी त्या शेतकऱ्यांना नजरकैदेत ठेवले. आम्हाला आशा होती या पंतप्रधान यांच्याकडून की हे आम्हाला काहीतरी आश्वासित करतील, परंतु त्यांनी आम्हाला आश्वासित न करता आम्हाला सर्व शेतकऱ्यांना नजरकैदेत ठेवलं. यावरून या सरकारची शेतकऱ्यांप्रती कशी भावना आहे ही सर्व जनतेला आता समजली आहे आणि याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता यांना नक्कीच देणार.
आज पाकिस्तानच्या शेतकऱ्यापेक्षा भारताच्या शेतकऱ्याची वाईट अवस्था झालेली आहे. कमावणार आहे आणि पोसणार आहे आणि त्याला या इलेक्शन पिरियडमध्ये ही अवस्था केलेली आहे. बघा माझ्या भावांनो, आम्ही काय वाईट केलंय? आमच्या पोटासाठी आमचा भाव नेहमीच पाडला जातो आणि आम्हाला नेहमीच पोलीस स्टेशन दाखवलं जातं. बघा तुम्ही माझ्या शेतकरी भावांची काय अवस्था केलेली आहे. आणि हे सुद्धा सर्वांनी एक मान्य केलं पाहिजे, आमच्यावर अन्याय आहे की नाही? आमचा भाव वारंवार पाडला जातो आणि आम्हाला वारंवार पोलीस स्टेशनला बोलवलं जातं. मग पाकिस्तानच्या शेतकऱ्यापेक्षा भारतीय शेतकऱ्याची वाईट अवस्था आहे असं म्हणावं लागणार नाही काय?
शेतकऱ्यांच्या पोरांना सरकारने नजरकैदेत ठेवून सगळ्यात मोठी घोडचूक केलेली आहे आणि याचा बदला शेतकरी 20 तारखेला आपल्या मतदानातून नक्कीच घेतील.